नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण सर्व गुणाने परिपूर्ण असलेला मस्त असा मिक्स भाज्यांचा पराठा करणार आहोत. यामध्ये ज्या कुठल्याही भाज्या न आवडीच्या असतील किंवा सध्या बाजारामध्ये ज्या फ्रेशली आपल्याला सीझनेबल भाज्या आहेत त्यापासून मस्त आपण आज हा पराठा बनवणार आहोत. बनवायला सोपा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अतिशय पौष्टिक अशी हेल्दी अशी सकाळच्या नाश्त्याकरिता किंवा टिफिनसाठी मस्त ही रेसिपी होणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला पराठ्यासाठी कणिक भिजवून घ्यायचं आहे. त्याकरता इथे साधारण 2 कप पीठ घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा ओवा घातलाय, चवीनुसार मीठ टाकलंय आणि पाणी घालून जसं आपण चपात्यांसाठी कणिक भिजवतो अगदी तसंच, पण त्यापेक्षा जरासं घट्टसर आपण हे भिजवून घेणार आहोत. एकदम यामध्ये पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करत पाणी टाकत छान याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. मिक्स भाज्यांची स्टफिंग तयार होईपर्यंत कणिक छान भिजेल. पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल काढलंय. भाज्यांमध्ये समप्रमाणामध्ये इथे मी गाजर, कोबी, फ्लावर आणि शिमला मिरची घेतलेली आहे. चॉपरमध्ये छान भाज्या बारीक होतात, त्यामुळे चॉपरमध्ये छान बारीक करून घेतलंय. जरासं मीठ घातलं म्हणजे भाज्या पटकन परतल्या जातील. आणि यामध्ये ना तुम्ही पालक किंवा मेथीसुद्धा टाकू शकता. भाज्या अगदी 1-1.5 मिनिटासाठी छान परतून घेतल्या तेलावर. त्यानंतर 2 मिनिटासाठी झाकण ठेवून छान वाफवून घेतल्या, कारण भाज्या शिजणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर पूर्ण पराठा जो आहे ना तो दाताखाली कच्चा लागू शकतो. इथे मी फ्रोझन मटार घेतलेला आहे. फ्रेश मटारसुद्धा वापरू शकता, पण याचीसुद्धा मी रेसिपी तयार करून ठेवली की फ्रेश मटारपासून फ्रोझन मटार कसे तयार करायचे, याची रेसिपी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेल. मसाल्यांमध्ये ना अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे, अर्धा चमचा धनेपूड, कसुरी मेथी घातली आहे अर्धा चमचा आणि 2 चिमूट यामध्ये हळद घातली आहे. पाऊण चमचा इथे मी लाल तिखट घातलं आहे आणि छान आता मिक्स करून घेते. या व्यतिरिक्त जर कुठलाही आवडीचा सब्जी मसाला किंवा मॅगी मसाला टाकायचा असेल ना तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता भाज्यांमध्ये ना साधारण इथे मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले होते, तर ते मसाला परतल्यानंतर यामध्ये बटाटा आपल्याला घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी 1 मिनिटासाठी ना आपल्याला छान हे आता मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व ज्या भाज्या आहे ना त्या एकजीव होतील. बटाटा जो आहे तो भाज्यांबरोबर छान मिक्स होईल. बटाट्यामुळे काय होतं ना, छान बाइंडिंग येते सर्व मिश्रणाला आणि चवही छान लागते स्टफिंगची. आणि अगदी शेवटी गॅस बंद केल्यानंतर यामध्ये बारीक चिरून कच्चा कांदा घालायचा आहे, यामुळे खूप छान चव येते. तुम्ही ट्राय करा. कांदा न परतवता अगदी कच्चा कांदा यामध्ये घाला. तर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेले आहेत. स्टफिंग आपली तयार झाली आहे. तोपर्यंत कणिकसुद्धा खूप छान भिजला गेलेला आहे. यावर आता 1 चमचाभर तेल घालून छान इथे मी मळून घेते, म्हणजे छान मऊ असा सॉफ्ट हे कणिक तयार झालंय. आता छोटासा उंडा घेऊन हातावर गोल करून घ्यायचा. सुकं गव्हाचं पीठ लावून हे लाटून घ्यायचं. आपण जरा वेगळ्या शेपमध्ये हा पराठा लाटून घेतोय.
तर चौकोनी आकारामध्ये हा पराठा मला तयार करायचा आहे. तर यामध्ये आता जशी कणिक आपण घेतलं ना त्यानुसार यामध्ये स्टफिंग भरायची मिक्स भाज्यांची आणि छान यालासुद्धा चौकोनी आकार द्यायचा. वरतून सुकं गव्हाचं पीठ घालायचं हलकंसं आणि याच्या चारी ज्या कडा आहे ना त्या अशा बंद करून घ्यायच्या. थोडक्यात काय, त्याला आपल्याला चौकोनी आकार द्यायचा आहे. तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा साधारण गोल आकारामध्ये सुद्धा करून घेऊ शकता. आता छान याच्या कडा मी प्रेस करून घेतल्या. वरतून हलकासा हा पराठा दाबून घ्यायचा म्हणजे छान याच्या कडा बंद होतील. सुकं गव्हाचं पीठ टाकून अशा चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचा. शक्यतो या पराठ्याच्या कडा बघा जाड ठेवू नका, नाहीतर पराठा खाताना व्यवस्थित लागणार नाही भाजल्यानंतर. आता छान चौकोनी आकारामध्ये लाटल्यानंतर तव्यावर आता भाजून घेऊयात. दोन्हीही ज्या बाजू आहे ना त्या हलक्याशा अशा भाजल्या गेल्या की त्यानंतर यावर आणि कडेने साजूक तूप सोडून घ्यायचं. याऐवजी तेल किंवा बटर आवडत असेल किंवा लोणी आवडत असेल ना ते सुद्धा तुम्ही लावू शकता. अगदी छान खमंग वेळ देऊन खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा, जास्त घाई करायची नाही. जितका छान खमंग खरपूस असा तुम्ही भाजाल ना तितका छान हा खायला लागतो. मस्त साजूक तूप लावून छान भाजून घेतलाय. हा पराठा बिलकुल फुलणार नाहीये, कारण यामध्ये आपण वाटाणा किंवा बऱ्याच भाज्या वापरल्या, त्यामुळे हा थोडासा बऱ्याच ठिकाणी फाटल्या गेलाय किंवा चिरल्या गेलाय. सर्व मिश्रणाचे असेच पराठे तयार करून घेतलेत. थंडगार दह्याबरोबर गरमागरम हे पराठे अप्रतिम लागतात. रेसिपी नक्की करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच रेसिपी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.